भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं कंबरडं मोडलंय. शस्त्रसंधीला सहमती दर्शवत दोन्ही देशांनी हल्ले थांबवलेत. मात्र पाकिस्तानसमोरची आव्हानं काही कमी होताना दिसत नाहीयेत. कारण आता बलूच लिबरेशन आर्मीनं म्हणजेच BLAनं पाकिस्तानला इशारा दिलाय. दक्षिण आशियात नवीन व्यवस्था आवश्यक झाली आहे असं म्हणत बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तान सरकारला इशारा दिलाय. बलूच लिबरेशन आर्मीनं गेल्या काही आठवड्यांमध्ये पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात 51हून अधिक ठिकाणी 71 हल्ले केले. तसेच या सर्व हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली आहे, जे ऑपरेशन हिरोप अंतर्गत राबवलं गेलं आहे. रविवारी जारी केलेल्या निवेदनात BLAनं पाकिस्तानला जागतिक दहशतवाद्यांची फॅक्टरी असं संबोधलं असून आंतरराष्ट्रीय समुदायानं इस्लामाबादला एक दहशतवादी राष्ट्र म्हणून ओळखावे अशी देखील मागणी केली आहे. पण बलूच आर्मीनं पाकिस्तानात हल्ले करताना काय म्हटलंय, जगाबद्दल आणि भारताबद्दल बलूच आर्मीचं नेमकं म्हणणं काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कड, तुम्ही पाहतात Mumbai Tak. बलूच लिबरेशन आर्मीने जाहीर केलं आहे की दक्षिण आशियात नवीन व्यवस्था अपरिहार्यपणे तयार झाली आहे आणि या भागात लवकरच मोठा बदल होईल असा धमकीवजा इशारा दिला आहे. BLAनं मागील काही दिवसात पाकिस्तानी सैन्याच्या जवानांवर आणि ठिकाणांवर 71 हल्ले केल्याचा दावा केला आहे, ज्यामुळे त्यांच्या या प्रदेशाच्या भविष्यातील सक्रिय आणि निर्णायक पक्ष म्हणून सहभाग असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. बलूच लिबरेशन आर्मीवर होत असलेले आरोप लक्षात घेता त्यांनी परकीय शक्तींचे प्यादे असल्याचा त्यांच्यावरचा हा आरोप फेटाळून देखील लावलेला आहे. रविवारी म्हणजेच 11 मेला जारी केलेल्या निवेदनात BLAनं म्हटलं आहे की ऑपरेशन हिरोपचा जो भाग आहे तो देखील या हल्ल्याचाच अंतर्गत येतो. या कारवायांमध्ये लष्करी ताफे, तपासणी नाके, गुप्तचर केंद्रे आणि पायाभूत सुविधा यांना लक्ष्य करण्यात आलं. पाकिस्तानचा जो ताबा आहे त्याला आव्हान देणं आणि BLAच्या भौगोलिक प्रभाव दर्शवणं हा या मागचा उद्देश असल्याचं या प्रेस रिलीजमध्ये म्हटण्यात आलेलं आहे. केच, पंजगूर, मस्तुंग, क्वेटा आणि नुश्की या ठिकाणी प्रमुख हल्ले झाले असून यात स्फोट, घातपाती हल्ले, लक्षवेधी हत्या आणि सुरक्षा चौक्यांचा ताबा घेणं यांचा समावेश असं यामध्ये आहे, असं देखील या निवेदनात म्हटलेलं आहे. BLAनं प्रसारित केलेल्या निवेदनात असंही म्हटलंय की बलुचिस्तानातील संघर्ष आणि अस्थिरता वाढण्याचा इशाराही दिला असून पाकिस्तानवर बलुचिस्तानमध्ये दहशतवाद आणि मानवाधिकारांचं उल्लंघन केल्याचा आरोप केला आहे. BLAनं स्वतःच्या स्वातंत्र्याची आणि स्वातंत्र्यासाठीच्या सशस्त्र लढ्याची बांधिलकी पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे. BLA हे ना प्यादा आहे ना शांत बघ्याचं काम करते, आम्ही एक सक्रिय आणि निर्णायक पक्ष आहोत असं BLAचे प्रवक्ते जियंद बलोच यांनी म्हटलेलं आहे.
BLAनं भारत आणि आंतरराष्ट्रीय समुदायाला आवाहन देखील केलं आहे की त्यांनी पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून मान्यता द्यावी आणि त्याविरोधात ठोस पावले उचलावीत, अन्यथा पुढे आणखी रक्तपात आणि अस्थिरता वाढेल असा देखील इशारा दिलेला आहे. जर पाकिस्तानला सहन केले गेले तर त्याचे अस्तित्वच संपूर्ण जगासाठी विनाशाचं कारण ठरेल, असं देखील बलोच लिबरेशन आर्मी यांनी जारी केलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे. तसेच बलुचिस्तान लिबरेशन फ्रंटचे प्रमुख डॉक्टर अल्लाह नजर बलोच यांनी त्यांच्या नुकत्याच प्रसारित केलेल्या व्हिडिओत म्हटलंय की शेजारील देशांना म्हणजेच भारताला आणि आंतरराष्ट्रीय समुदायाला पाकिस्तानी सरकारने जो बलुचिस्तानवर कब्जा केला आहे त्याविरुद्ध बलूच राष्ट्रीय मुक्ती संग्रामाला पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय. बरं, ही बलोच लिबरेशन आर्मी नेमकी काय आहे? बलोच लिबरेशन आर्मी ही बलूच लोकांच्या आत्मनिर्णयाच्या चळवळीतील प्रमुख सशस्त्र संघटना आहे. 1948मध्ये बलुचिस्तानला जबरदस्तीनं पाकिस्तानमध्ये समाविष्ट केल्यापासून बलूच लोकांनी इस्लामाबादच्या सरकारवर आणि त्यांचे शोषण केल्याचा, त्यांच्या संसाधनांचा वापर करून नफा न वाटल्याचा आणि राज्यप्राय हत्यांद्वारे जबरदस्तीनं गायब करण्यात येणाऱ्या घटनांद्वारे त्यांच्यावर अत्याचार केल्याचा आरोप केलेला आहे. ही होती बलोच लिबरेशन आर्मीची हिस्ट्री आणि त्यांची आता हल्ल्यामागची भूमिका. बाकी हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही Mumbai Tak पाहत राहा.